दक्षिण सोलापूर भाजपचे आमदार श्री सुभाष देशमुख यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस सहकार मंत्री पदावर असताना मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयतेच्या शर्तीचा भंग केल्याबाबत माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रितसर तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीला अनुस अनुसरून माननीय लोकायुक्त यांनी पहिले महसूल व वन विभागाकडून चौकशीचे आदेश दिले. तो आदेश तो चौकशीचा अहवाल आल्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय लोकायुक्तांनी सात शासनाच्या सात विभागाकडून चौकशीचे आदेश दिले. तो आदेश शासनाकडे माननीय लोकायुक्तांकडे प्राप्त झालेला असून त्या अनुषंगाने मी केलेल्या तक्रारीत आणि चौकशीच्या अहवालात काहीतरी तथ्य दिसून आल्यामुळे माननीय लोकायुक्तांनी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या कार्यालयात सुनावणी ठेवलेली आहे. तर त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांना देखील बोलवण्यात आलेल्याचे मला कळवलेले आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की मंत्रिपदावर असताना जे मंत्रालयात निर्णय होतात किंवा महाराष्ट्र राज्यात जिथून जिथून राष्ट्रीय महामार्ग जाणार आहेत याची बातमी त्यांनी आर्थिक लाभासाठी आपला मुलगा rohan deshmukh व त्यावेळेस राज्य शिखर बँकेचे त्यांचे संचालक अविनाश मागावकर यांना देऊन त्यांच्या नावे शेतकऱ्याकडून कमी किमतीत जमिनी वसुली खरेदी केलेली आहे. दोन हजार सोळा सतरा साली या सगळ्या खरेदी झालेल्या आहेत. सतरा अठराला हायवेमध्ये जमिनी गेल्या. हायवे हायवेची नुकसान भरपाई एक कोटी ब्याण्णव लाख, एक कोटी पंच्याण्णव लाख असे प्रति क्षेत्र याप्रमाणे नुकसान भरपाई उचलली. नुकसान भरपाईची रक्कम पदरात पाडून घेतल्यानंतर परत राहिलेल्या जमिनी विकून टाकल्या यांनी. तर यामागचा एकमेव त्यांचा उद्देश हाच की त्यांना शेती नको होती. शेतातून जो नुकसान भरपाईची रक्कम मिळणार होती रस्ते महामार्गाची, ती नुकसान भरपाई यांना ह्यांच्या पदरात पाडून घ्यायची होती.